नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक पाच क्विंटल, कमीत कमी बावीसशे पन्नास, सरसंद्र बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठराशे एक्कावन्न, सरसंद्र सत्तावीसशे चोपन्न, जास्तीत जास्त बत्तीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल जाते पिवळी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी अठराशे वीस, सरसंद्र एकवीसशे दहा, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार सहाशे पन्नास, सरसंद्र पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे दहा, सरसंद्र पाच हजार नऊशे पाच, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एक, सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे एक्कावन्न, सरसंद्र सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल जाते पांढरा शेतमाल तूर. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक एकवीसशे दोन क्विंटल, कमीत कमी दर बत्तीसशे त्रेसष्ट, सरसंद्र चार हजार आठशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे सदुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सात हजार शंभर, सरसंद्र सहा हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त सात हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक बारा क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र आठ हजार, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक चोवीस हजार सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस, सरसंद्र चार हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.